नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज सव्वीस जानेवारी निमित्त देसईचा अड्डा भरपूर असा भरलेला आहे. नक्कीच आपल्या इथं बिंजोडचा हिंदकेसरीचा अड्डा बोलला तरी चालेल. आज इथं मोठ्या अशा आपल्याला शर्यती बघायला भेटणार आहेत, मोठे मोठे नंदी येणार आहेत. सो चला आता अड्ड्यामध्ये जाऊन बघूया कोणत्या कोणत्या नंदी आलेल्या आहेत त्या आणि कोणत्या कोणत्या टॉपचे फेरे होणार आहेत आणि कोणत्या कोणत्या शर्यती देखील होणार आहेत. सर्व तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. मित्रांनो, इथे गर्दी आहे तर तुम्ही समजलेच असेल कोण आहे ते. बरोबर ला चतुर्थ हिंदकेसरी आणि बिंजोडचा बेताज बादशाह. सोन्या पन्नास पन्नास मैदानात दाखल आणि पब्लिक बघा, सोन्या फॅन्स लगेच जमा झाला. अड्ड्यापासून भरपूर लांब आणलं तरी पण आपण गर्दी बघतो मैदानात भरपूर आहे. फुल गर्दी. समोरच आपण बघतोय पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर मुंबईमध्ये कालच दाखल झालेला, तुम्ही बघितलाच असेल भरपूर बाईटमध्ये देखील कॉकटेल आणि पिंटू शेट देखील ये- येणार आहेत. आपण नक्कीच त्यांची मुलाखत वगैरे घेऊ. कॉकटेल आज अ, चांगल्या शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे. ती पण अजून सिक्रेट आहे, कोणासोबत शर्यत जमले ते अजून आपल्याला आयडिया नाही. आणि आणि बाजूला बघा भरपूर सारे नंदी आहेत, त्याच्यावर पाठीवर कॉकटेल लिहिलेले आहे, टू ट्रिपल वन देखील आहे. मित्रांनो, दबंग देखील मैदानात दाखल झाले आहे. टू ट्रिपल वन दबंग अ, सध्या खूप ट्रेंडिंगला असा असणारा दबंग आपण मैदानात बघतोय आणि नक्कीच चांगल्या अशा आपल्याला आजच्या दिवसात शर्यती देखील बघायला भेटतील, कारण की एकदम टॉपचे असे नंदी आपल्याला आज आपल्या देसाईच्या फाटीमध्ये बघायला भेटणार आहेत. सो सर्वजण फुल एक्सायटेड आहेत आज कसा अड्डा भरणार आहे ते. आपण आजच्या सव्वीस जानेवारीच्या दिवशी सुंदर अशी सजावट बघतोय बैलाच्या पाठीवर, सुंदर अशी सजावट. बस, बैलाचं नाव का? मिस्टर इंडिया. हा मिस्टर इंडिया. आपण लास्ट टाइम देखील याच्याच पाटणावर मथुरचा कडलेला ना, आपण बघितलेलं एक चित्र जो पाटणावर मथुरचा चेहरा आपण बघितलेला एकदा एका नंदीवर, तो हाच आहे मिस्टर इंडिया. चला त्या दादांशी देखील बोलूया आणि आजच्या मैदानाबद्दल माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपण बघितलं मैदानात भरपूर सारे टॉपचे नंदी आलेले आहेत आणि सोन्याची देखील एंट्री झालेली आहे आणि सोन्याचा फेरा पडणार आहे की शर्यत होणार आहे ते नक्कीच मी तुम्हाला लवकरच सांगेन. आणि मथुर आत्तापर्यंत तरी मैदानात आलेला नाही, जशी मथुरची एंट्री मैदानात होईल मी नक्कीच तुम्हाला दाखवेन आपल्या चॅनलवर. सो चला आता मैदानात फिरूया, कोणते कोणते नंदी अजून आहेत ते.